Hello friends, good morning. सकाळचे वाजलेले होते दहा आणि मी छानपैकी माझे घरचे पूर्ण कामं वगे वगैरे आटपून नाहून नाश्ता वगैरे दिला आणि आंघोळ केली आणि पूजा करायला सुरुवात केली. माझी जी आहे श्रावण सोमवारची पूजा ते आटोपलेली होती, तर बाकी देव वगैरे मला धुवायचे होते, छान पूजा करायची. तर मी लागली होती माझ्या कामामध्ये, कारण सकाळी सकाळी जेव्हापर्यंत घरामध्ये छानपैकी देवाला पूजा होत नाही आणि छान धूप अगरबत्ती घरात लागत नाही तोपर्यंत घरात फ्रेशसुद्धा वाटत नाही. म्हणून कालचा सोमवार होता आणि खूप छान दिवस होता. श्रावण सोमवारचा हा तिसरा दिवस आणि शिवमोठ होती मूंग, तर मी मूंग वगैरे छानपैकी पिंडाला वगैरे हे केली आणि छान असं मस्त वातावरण घरचं झालेलं होतं, छान फ्रेश असं बघू शकता. देवघरसुद्धा खूप सुंदर असं दिसत होतं. आणि आमच्या घरी सकाळीच चालू असते हनुमान चालीसा आणि मी सुद्धा जास्त काही ब्लॉग वगैरे घेत नाही आहे, कारण का पाच मिनटाच्या वर बनलेला ब्लॉग फेसबुकवर अपलोड होत नाही, म्हणून मी छोटा छोटा बनवण्याचा प्रयत्न करते. पाच ते सात मिनटापर्यंत भरपूर होऊन जाते म्हणून. आणि म्हणजे पूजाचा टायमिंग होता तोच मला खूप जास्त, आज तर जायचं होतं मला बाहेर, तरीही पाहू म्हटलं, कारण वातावरण चेंज होत होतं आणि खूप काही, तर म्हणून म्हटलं जाऊ द्या. घरी पूजा वगैरे केली आणि उसळचं काय तर घरी आलू नसल्यामुळे मग मी काही उसळ वगैरे बनवला नव्हता, तर मग मी आज बनवलं माझ्यासाठी साबुदाणा वगैरे बनवीन असं काही ठरवलं होतं. मला पूजा करायला खूप वेळ लागतो, कारण असा म्हणजे दिवस असल्यावरच ना, जेव्हा सोमवार या शनिवार असला तेव्हाच मला वेळ लागते, नाहीतर माझी पूजा पण पटकन होऊन जाते. आणि पूजा म्हटल्यावर आपल्याला फुलं छान बेल वगैरे सगळं वेगवेगळं सोमवारी काढून ठेवावं लागतं, ताट वगैरे काढावं लागतं, त्यासाठीच म्हणून पूजेला वेळ लागतो, नाही तर बाकी दुसरं काही नाही. आणि मी छानपैकी दूध वगैरे टाकून महादेवाच्या पिंडीला मस्त धुवून टाकलं आणि त्यानंतरच मग पूजा वगैरे केली. दूध, दही आणि शहद वगैरे असला तर त्याचं एक पंचामृत तयार करून आपण देव वगैरे धुवू शकतो आणि मी तेच करत होती. छानपैकी कृष्णसुद्धा छोटीशी एक मूर्ती आहे, त्यालासुद्धा छानपैकी धुवून टाकली आणि टीका वगैरे लावून दिला. बघू शकता किती छान आणि सुंदर वाटते. आणि संध्याकाळचं तर काही टेन्शनच नाही, कारण संध्याकाळी बघू. आणि एवढ्यात माझी तब्येतसुद्धा खूप जास्त खराब आहे, मला वीकनेस आणि सगळ्यात जास्त म्हणजे असं सगळ्यात जास्त मला चक्कर येत आहे, ते कशामुळे ते माहीत नाही, पण वाटत आहे बॉडीमध्ये की नाही पूर्ण म्हणजे असं म्हणतो ना शरीरात आपल्या काही नसल्यावानी पूर्ण अशक्तपणा, तसं मला वाटत आहे. मी आराम करण्याचा प्रयत्न करते, पण घरी कामं असल्यामुळे तसं होत नाही, कारण कामं आहे, व्हिडिओ आहे, रील आहे, हे सगळं तर आपलं करावंच लागेल, कारण आपण हे थांबवू शकत नाही. म्हणूनच मी ठरवलं की म्हटलं जाऊ द्या, होते ते छानपैकी पूजा वगैरे. आज सोमवार होता म्हणून चला म्हटलं पटापट केला मी स्वयंपाक, कारण मला देवाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता आणि माझ्यासाठी आज बनवणार आहे मी छानपैकी सोयाबीनचे वडे. सोयाबीनचे ज्या वड्या आहेत त्याला फ्राय करून आणि वड्याची भाजी केलेली आहे मुंगाच्या डाळीच्या. आता देवाला पहिले नैवेद्य दाखवते.
तर मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आज केली होती पूजा सिम्पलचं, कारण आता मी जास्त काही स्वयंपाक वगैरे काही केलं नाही. भाजी पोळी केली आणि एक गोळी केली. आता मला करायचं आहे याला फ्राय करते छानपैकी कांदा टमाटर टाकून. आणि माझ्यासाठी मी बनवलेला छानपैकी आहे सोयाबीनची वडी फ्राय केलेली आणि एक सॅलेड. रात्रीचं जेवण एकदम आता लाईट करायचं, कारण त्यामुळे मला त्रास होत आहे, कारण मी मधामध्ये माझी डाईट बंद केलेली होती. तर बघू शकता छानपैकी सोयाबीनच्या वड्या फ्राय केलेल्या होत्या आणि त्यामध्ये आहे एकदम कमी आणि झिरो ऑइल म्हटलं तरी चालेल, एकदम कमी तेलामध्ये बनलेलं आहे. आणि मी आहोंसोबतसुद्धा बोलत होती म्हणजे माझ्या तब्येतीविषयी वगैरे, आणि ते म्हणते तू जेवण वगैरे नाही करत भर भरपूर म्हणून होत असेल असं काही असेल तर मला तर नाही वाटत, कारण माझी डाईट फक्त मी आठ दिवस ते दहा दिवस झाले म्हणजे थोडी हे होत आहे, स्किप करत आहे, कारण कामं भरपूर होते शिफ्टिंगचे, म्हणूनच हे सगळं होत होतं. म्हटलं चला पटापट नाश्ता केला, कारण मला जायचं होतं भाजीपाल्याला आणि तिकडून आल्यावर मला माहीत आहे पूर्ण भाजीपाला साफ करायला आणि सगळं काही करायला वेळ लागते, म्हणूनच मी म्हटलं हो ना चला पटपट ब्लॉग घेऊन घेऊ. आणि मग तिकडे आपल्याला भाजीवरून आणता आणता दहा वाजून जाते आणि दहाच्या नंतर मी तसे फोन यूज नाही करत आणि रीलसुद्धा अपलोड व्हायच्या राहते, लाईव्ह जायचं राहते, म्हणून म्हटलं चला आताच काय ते बोलून घेते पटापट आणि हा ब्लॉग मग इथेच संपवून टाकते, कारण मला बाहेरून आल्यावर तेवढेही होत नाही, कारण दहाला फोन ऑफ झालाच पाहिजे, त्याचासुद्धा आपल्या तब्येतीवर फरक पडतो, म्हणून म्हटलं चला. तर तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि तुमची काळजी घ्या. सध्या वातावरण खूप वेगळं आहे, कधी पाऊस येते ऊन येते, त्यामुळे सुद्धा काही होऊ शकते म्हणून. आणि अहोंना जेवायला द्यायचं होतं तर नंतर देईन. तर चला उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.